श्री गजानन जय गजानन गणगण गणात बोते. पुन्हा एकदा सर्व भक्तांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर भाविकांनो, काही माऊली भक्तांच्या अनुभवाला सुरुवात करूया. अनुभवाचं नाव आहे महाराजांची इच्छा, भक्तांना प्रसाद मिळायलाच हवा. जय गजानन. महाराजांचे अस्तित्व सर्वत्र आहे हे सर्वांनाच माहीत आहे आणि त्यांच्या भक्तावर त्यांचे कायम लक्ष असते. महाराजांच्या दरबारात आलेला प्रत्येक भक्ताला महाराजांचा प्रसाद मिळायला हे देखील कदाचित महाराजांचीच इच्छा असेल असे वाटते. मग ते शेगाव असो वा पंढरपूर किंवा सोलापूर, महाराजांच्या भक्तांना प्रसादाबाबत आलेले काही अनुभव. मी सौ मंजुषा माने, राहणार सोलापूर. दरवर्षी आषाढ महिन्यात महाराजांची पालखी शेगाववरून निघून सोलापूर मार्गे पंढरपूरला जाते. सोलापूरला महाराजांची पालखी एक दिवस मुक्कामी असते. एका वर्षी मी आणि माझी मुले महाराजांची पालखी आलेली असताना दर्शनासाठी गेलो. तिथे आम्ही महाराजांचे दर्शन घेऊन प्रसाद पण घेतला. माझी मुलगी त्यावेळी 10 ते 11 वर्षाची असेल. तिला प्रसाद अजून एकदा घ्यायचा होता, पण मी तिला सांगितले की आता प्रसाद मागता येणार नाही, आपण एकदा घेतला आहे. त्यावेळी ती थोडी नाराज झाली. मी मुलांना घेऊन महाराजांचे प्रार्थना स्तोत्र आणि पोथी घ्यायला गेले. मी स्तोत्र आणि पोथी घेतली आणि पावती केली. त्यावेळी तिथे एक माणूस आला आणि प्रसादाचे ताट झाकून गादीवर ठेवून गेला. मी इकडे तिकडे पाहिले, पण तिथे परत तो माणूस आला नाही. आम्ही फक्त तिथे तिघेच होतो. मग मी तेथील सेवेकऱ्यांना विचारले की हा प्रसाद कुणाचा आहे? तर ते म्हणाले, आमचा नाही, तुम्ही घेऊन जा. तर अशा प्रकारे महाराजांनीच स्वतः प्रसाद आणून दिला आणि माझ्या मुलीची इच्छा देखील पूर्ण केली. आता दुसऱ्या एका माऊली भक्ताचा अनुभव. ताई म्हणतात, मी सौ वंदना जयंत पाटील, राहणार सोलापूर. हा अनुभव आहे 2019 मधील ऋषपंचमीचा. त्या दिवशी माझे पारायण संपले. महाराजांचा समाधी दिन म्हणून घरात पिठलं आणि भाकरी, हिरव्या मिरचीचा ठेचा व कांदा असा नैवेद्य घेऊन आम्ही दोघे सोरेगाव येथील गजानन महाराज मंदिरात गेलो. आम्हाला थोडा उशीर झाल्यामुळे तेथील प्रसाद संपला होता. म्हणून मग मंदिराच्या मागील बाजूस जाऊन आम्ही दोघे घरून आणलेला प्रसाद खाण्यासाठी बसलो. तितक्यात एक माणूस आला व म्हणाला, मी ब्राह्मण आहे, मलाही तुम्ही आणलेला प्रसाद द्या. मला थोडे नवल वाटले. मी त्यांना पिठलं भाकरी दिली व ते गृहस्थ निघून गेले.
मंदिरात आलो पण प्रसाद मिळाला नाही ही हुरहुर मनाला लागलेली होती. तेवढ्यात माझे लक्ष शेजारी गेले. तिथे एका पंक्तीत एक झाकून ठेवलेले ताट दिसले. मी न राहून ते उघडले तर ते एक प्रसादाचे ताट होते. आजूबाजूला कुणी नव्हते. मनात म्हटले की महाराजांनीच आमच्यासाठी ठेवलेला प्रसाद आहे हा. ते ताट मी घेतले व त्यात 5 पुऱ्या, शिरा व मसाले भात असा प्रसाद होता. तो प्रसाद खाऊन धन्य होऊन व देवाचे आभार मानून आम्ही घरी आलो. आता दुसऱ्या एका माऊली भक्ताचा अनुभव. ताई म्हणतात, मी सौ पुष्पलता हिंगमिरे, राहणार पंढरपूर. माझा मुलगा पुण्यात CA शिकायला होता. त्याचे शिक्षण पूर्ण व्हावे अशी मनामध्ये इच्छा होती. माझी इच्छा पूर्ण व्हावी म्हणून मी गजानन महाराजांच्या पारायणाला सुरुवात केली व दर गुरुवारी 11 वाजता गजानन महाराज मंदिरामध्ये महाराजांच्या आरतीला जायची आणि आरतीला जायला तशी सुरुवात केली. आरतीनंतर मंदिरामध्ये पिठलं भाकरीचा प्रसाद म्हणून मिळत असे. गुरुवारी मी न चुकता मंदिरात जात असे व आरतीनंतर प्रसाद घेत असे. पण एके दिवशी माझे मिस्टर 11 वाजता जेवायला घरी आले, त्यामुळे मला वेळेवर आरतीला जाता आले नाही. त्यानंतर मी सगळी कामे उरकून मंदिरात गेले. तिथे आरती संपली होती आणि प्रसादही संपला. मला मनामध्ये सारखे काहीतरी चुकल्यासारखे वाटत होते व प्रसाद नाही मिळाला म्हणून खूप वाईट वाटले होते. याच विचारात मी मंदिरात बसले असता कुठून तरी एक मनुष्य आला व त्याने माझ्या हातात पिठला आणि भाकरीचा प्रसाद सोपवला. मला खूप खूप आनंद झाला. प्रसाद घेतल्यावर मी इकडे तिकडे पाहू लागले, पण तो माणूस कुठेही दिसला नाही आणि इतर कोणाकडे प्रसाद दिसला नाही. तर अशा प्रकारे महाराजांनी स्वतः मला प्रसाद आणून दिला आणि लगेचच ते निघून गेले. मी माझे पारायण चालू ठेवले व काही वर्षातच माझा मुलगा CA झाला व त्याचे शिक्षणही लवकर पूर्ण केले. अशा अनुभवाने माझ्या महाराजांवरील विश्वास आणखीन दृढ झाला. आता दुसऱ्या एका माऊली भक्ताचा अनुभव. ताई म्हणतात, मी सौ सीमा केदार, पुणे. 3 डिसेंबर 2020ला मी, माझे मिस्टर आणि आई आळंदी येथील गजानन महाराज मंदिरात गेलो होतो. आमचे खूप छान दर्शन झाले आणि आम्हाला प्रसादही मिळाला. येताना मी माझ्या मुलांसाठी थोडा प्रसाद मागून घेतला. प्रसाद घेऊन मी आणि माझी आई गेटजवळ येऊन उभं राहिलो. तेवढ्यात एक महिला भक्त आली आणि तिने मला विचारलं की प्रसाद कुठे मिळेल. मी त्या माऊलीला प्रसाद कुठे मिळतो ते ठिकाण सांगितले. ती माऊली प्रसाद घेण्यासाठी तिकडे गेली तर तिथे प्रसाद संपला होता. ती माघारी आली आणि मला म्हणाली की प्रसाद संपला आहे. मी लगेचच माझ्याकडील जो प्रसाद होता त्यातील थोडा तिला दिला. अशा प्रकारे शेवटी आलेल्या भक्तालाही महाराजांचा प्रसाद मिळाला. त्यावेळी मला असे वाटले की महाराजांनीच प्रसाद घेण्यासाठी मला प्रेरणा दिली असावी. महाराजांनीच त्या माऊलीला मला भेटवले आणि माझ्याकडून प्रसाद मिळवून दिला. जय गजानन. आता एका दुसऱ्या दादांचा अनुभव. दादा म्हणतात, नमस्कार, मी शैलेश दरगुंडे, राहणार डोंबिवली. माझी आई पहिल्यापासूनच महाराजांची पोथी वाचायची, त्यामुळे महाराजांची माहिती होती, पण वय लहान असल्या कारणाने एवढे समजायचे नाही. आमच्या डोंबिवलीमध्ये महाराजांची शेगावरून पालखी यायची, त्याचे दर्शन आम्ही छोटे मुलं आवर्जून घ्यायचो. त्यात हत्ती असायचे आणि आम्ही त्यांना बघायला खूप गर्दी करायचो. प्रगट दिन म्हणजे आमच्याकडे मोठा उत्सव असायचा, महाप्रसाद असायचा. लहानपणी शेगावला आम्ही जाऊन पण आलो होतो. पुढे दिवस गेले, आम्ही मोठे झालो. आई महाराज कसे भक्तांच्या हाकेला धावून येतात ते पोथीतील प्रसंग दाखले देऊन सांगायची. साधारण 20 वर्षापूर्वी वडिलांचे अचानक देहावसान झाले आणि खूप दुःखद संकट परिवारासमोर उभे ठाकले. वडील सरकारी नोकरीत असल्याने आईला पेन्शन मिळाली आणि आम्ही त्यांच्या आठवणीत जगू लागलो. आणि 2000 साली एके दिवशी आई माझ्याजवळ सहज बोलली की शेगावला महाराजांच्या दर्शनाला जाऊ, पण आर्थिक परिस्थिती बेताची असल्याने कुठून तरी 2000 रुपये मिळाले तर लगेच निघू असे तिला वाटायला लागले आणि तसे तिने महाराजांनाही सांगितले. दुसऱ्या दिवशी आई बँकेत पेन्शन आणायला गेली तर खात्यात बरोबर 2000 रुपये जास्तीचे आले होते. आईने तिच्याबरोबरच्या इतर पेन्शनधारकांना विचारणा केली असता त्यांच्या खात्यात कुठलीच वाढीव रक्कम आली नसल्याचे कळाले. महाराजांनी आईची हाक लगेचच ऐकली होती आणि आम्ही सहपरिवार महाराजांच्या दर्शनाला शेगावला गेलो. गुरुपुष्यामृत असल्याने मंदिरात बरीच गर्दी होती आणि आम्ही लाईनमध्ये नंबर लावून दर्शन घेतले, पण त्यात महाप्रसादाची वेळ संपली. त्यावेळेस मंदिरात प्रसादाची खिडकी होती. आम्ही गेल्यावर ती खिडकी बंद झालेली होती. मनी एक रुखरुख लागली होती की एक छोटासा जरी भाकरीचा तुकडा तरी प्रसाद म्हणून मिळावा. तेवढ्यात एक वयस्कर बाबा आमच्याजवळ आले आणि त्यांनी पांढऱ्या कलरचा सदरा पॅन्ट घातलेली होती, कपाळी बुक्का लावलेला होता, त्यांना बारकीशी दाढी पण होती. ते बाबा आमच्याजवळ आले आणि बोलले की तुम्ही डोंबिवलीचेच का? आम्ही हो बोलल्यावर त्यांनी 2 ताटामध्ये आतून प्रसाद आणून दिला. त्यात 2 भाकरी, भाजी, शिरा असा प्रसाद होता आणि हे सगळे कळण्यापलीकडचेच होते. आम्ही साधारण 8 ते 9 जण होतो. आम्हाला सर्वजणांना तो प्रसाद पुरला आणि उरला पण. राहिलेला प्रसाद आम्ही घरी घेऊन आलो. आम्हाला प्रसाद आणून देणारे दुसरे तिसरे कुणी नसून प्रत्यक्ष महाराज होते. तिथून महाराजांवरची श्रद्धा अधिक दृढ झाली.
वरील सर्व अनुभवातून असे कळते की महाराजांच्या दरबारात सर्वांनाच प्रसाद मिळतो. सर्व भक्तांना प्रसाद मिळेल ह्याची काळजी महाराज स्वतःच घेतात आणि प्रसाद नाही मिळाला म्हणून एकही भक्त महाराजांच्या दरबारातून निराश होऊन माघारी जात नाही. धन्य ती गजानन माऊली. श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन, गणगण गणात बोते. तर भाविकांनो, या सर्व भाविकांचे अनुभव तुम्हा सर्वांना कसे वाटले? आवडले असल्यास लाईक करा, नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओची लिंक इतर भाविकांना सुद्धा शेअर करा. आणि जाता जाता कमेंट बॉक्समध्ये गणगण गणात बोते टाईप करा. धन्यवाद.